आणि इथे एक बघा आपलं आपलं म्हणजे <laughs> त्यांचं ब्रँड स्टोअर पण खुललं. काही पहिला अगोदर नव्हतं आता. आणि इथे पाच मिनिटं आपण थांबूया आणि पाच मिनिटाच्या नंतर आपण पण इथून निघून जाऊ. हा बघा आमचा एक ब्लॉगर बघा कसे चालतंय. म्हणून बारा तास शिकून जास्ती झालेलं आहे आम्हाला चालत. आणि इकडं जसं काय गुफा काय म्हणतात. नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराणी, omsairam. आता आपली झालेली आहे सकाळ. आता दुसरा दिवस चालू झाला. आम्ही तेच बेसिकली साडेपाच वाजताच उठलेलो होतो. आता आपली झाली सकाळ. आता याच्यानंतर आपण जाणार आहे लोधाधामला नाश्ता करायला. आता इथून आपल्याला नाही नाही करतो की एवढा टाइम लागेल नाही आपल्याला लोधाधाम पोहोचावा आणखी आपल्याला दोन या अडीच तासामध्ये लोधाधाम पोहोचणार नाश्ता करायला.
दोन तास.
आणि सकाळी आता उठलो आणि आता आपण जाऊया डायरेक्ट. तुम्हाला मग भेटतो मग पुढे. आणि आता थोडं नारळ पण फोडायचं आणि नंतर आपण निघून जाऊया. मग फायनली फायनली आता आपण निघत आहे इथून. आणि आता आपला जायचा टाइम झालेला आहे. हा आपला स्टे होता. आता स्टेला सोडून जायचा टाइम आणि माझ्या फोनमध्ये अजून फॉग अडकलेला आहे. आता आपल्याला इथून जायचं आहे. आपला हा स्टे होता, आपण इथून जाणार आहे. म्हणजे फोनमध्ये ना ऑलरेडी फॉग अटकलेला आहे, म्हणजे जा जमलेला आहे. ते अजून नाही झालं. मला ना माहिती होणार नाही होणार किती दिवसामध्ये. ते मी माझ्या भावाच्या फोनामधून शूट करत आहे, आयफोनमधून. तर आपण इथून जाणार, तिथे पुढे जातो. आता मी जरा थांबलेलो आहे आपला अजून एक ब्लॉगरला साधला, नंतर आपण तिथून जाऊया. मग आता फायनली आपण थोडं स्टेवरून लांब आलेलो आहे आणि आपल्याला फक्त आता रोड क्रॉस करायचा आहे. तर रोड एकदम खतरो के खिलाडीवाला रोड आहे तो. तुम्हाला पुढे दाखवतो मी तो रोड. आणि आपल्यासोबत आहे जितान भाऊ, आपल्यासोबत आहे omsairam.
omsairam.
आणि अजून एक ब्लॉगर आहे,
गेल्या वर्षात काय का धोका इथे बेकार.
थांब आहे ते ब्लॉगर. आणि अजून एक ब्लॉगर आहे आपल्यासोबत. म्हणजे आणि की आम्ही दोघं दोन्ही जण ब्लॉगरच आहे आम्ही. तर फक्त रोड क्रॉस क्रॉस करायचा आहे रे, थोडीशी रोड क्रॉस करायचा. खतरो का खिलाडीवाला आहे, तुम्हाला दाखवतो नक्कीच या व्हिडिओमध्ये बघत तुम्हाला दाखवतो तो पुढचा. आता आपल्याला इथे वरती जायचं आहे, तुम्ही पाहू शकता इथे बघा गाडी जाते, इथून जायचं आणि पुढून आता आहे तो रोड, इथे वरती जायचं जिथून गाड्या चाललेल्या आहेत. तिथून आता आपण पुढून जाऊया वरती. हा पण ब्लॉक करतो, मी पण करतो. आणि आपण आता पुढून वरती चढूया जरा. आपल्याला आला हा रोड, इथून जरा सांभाळून जायला लागेल म्हणून फुल आहे बघा, स्लिपरी आहे बघा. चलो इथून आता आपल्याला चढायचं आहे वरती हायवेवर. फुल स्लिपरी आहे. आणि आता मी जो शूट करते ते आयफोन मध्ये शूट करत आहे भावाच्या ह्याच्यामध्ये. माझ्या फोनच्या कॅमेरामध्ये पाणी जमलेलं आहे. आता पुन्हा आलो वरती, पण आलो वरती. हो आरामसे.
हा बघा आहे या साईडला, हे बघा नजारे बघा. हे इथे आपले प्लेन रोड आला. अशा रोडवर चालायला मजा येते, ओपन खाली खाली. ठाण्यापर्यंत फक्त लेफ्ट राईट लेफ्ट राईट चालू होता. तर असा रोड आहे ते चांगलं वाटतं जरा चालायला. आपल्याला आता अजून एक ब्रिज लागलेली आहे, तशीच सेम टू सेम वाली आहे बघा, सेम आहे. जी पहिला एक होती, आता ही सेकंड वाली आहे. आपल्याला अजून एक ब्रिज लागले आणि ते आपल्या बोट्या पण ना कोली लोकांच्या बघा, सेम टू सेम ब्रिज, पण ही वाली थोडी मोठी आहे त्याच्यापेक्षा, ही वाली खूप मोठी आहे. व्ह्यू बघा इकडचा खाली कसा येतो. आता आपण इथे पेट्रोल पंपकडे थांबलेलो आहे, थोडा नाश्ता करणार पेट्रोल पंपकडे. हा पेट्रोल पंपकडे आता नाश्ता करून आपण पुढे जाणार. अजून एक असं सेम पेट्रोल पंप आहे जिथे आपल्याला थांबायचं आहे. मग इथून डायरेक्ट आपण सेम पेट्रोल पंप नाश्ता करायला जाऊ. पहिला मला वाटलं हेच आहे, पण हे नाही, दुसरं आहे. तर आपण डायरेक्ट आता पुढे जाऊया. आता फायनली आपण पोहोचलो सकाळच्या नाश्त्यासाठी. हा आपला हे बघा नाश्त्याचा स्टे आहे. आणि जे पण मी आता व्हिडिओ काढतो ते आयफोन मध्ये काढतो, याच्यामध्ये काय सेल्फी कॅमेरा टर्न ना करू शकत आहे मी. अख्खा अख्खा व्हिडिओ स्टॉप करायला लागते सेल्फी कॅमेरा टर्न करायच्यासाठी. तर हा आपला नाश्ता आहे लोधा धाम मध्ये. साडेसहा वाज साडेसहा वाजता आम्ही निघालेलो, आता पोहोचलो नाश्ता करायला. इथे दुसरे पण असतात, हे आपले नाही असं वाटतंय चांगला नाही आपला का म्हणून आम्हाला माहिती आहे नाश्ता तर आमचा इथेच आहे लोधा धाम मध्ये. त्यांनी पण आम्ही तिथे पुढे गेलो, मी बोलतो याला इथेच आहे, पण हा बोलतो पुढे आहे, त्यांनी पण इथे गेलो. आपला दुसरा ब्लॉगर आहे. आता आपण इथे नाश्ता करूया. याच्यामध्ये प्रॉब्लेम फक्त एकच आहे का टर्न होत कॅमेरा दाखवायला, क्विकली स्टॉप करायला लागतो पूर्ण व्हिडिओ. तर आपण आता आलो नाश्ता करूया जरा. हे बघा आपला लोधा धाम आलेला आहे. आता आपण थांबलेलो आहे नाश्ता करायला. हा घपा घप घास मारत आहे नुबड्या. तर आता आपण इथे थांबलेलो आहे नाश्ता करायला. हे बघा आपला आपला स्क्वॉड आहे आपल्यासोबत, टेन्शन नाही. आता फुल ऑन आपण थोडा इथे नाश्ता करू, अर्धा तास विश्रांत करू आणि अर्धे तासाच्या नंतर आपण इथून निघून जाणार आहे. आता तो नाश्त्याला आहे आपल्यासाठी बर्गर. नाश्ता फायनली आपण आता इथून निघालो. रेस्ट खूपच घेतलेला आहे आपण. तर लोधा धाम मधून निघालो. या मागे बघा तुम्ही लोधा धाम आहे. आता निघालो आपण, आता डायरेक्ट भेटणार वैष्णवी देवी. आपलं ये काय नाव काय रे? आता डायरेक्ट आपण चाललेलो आहे. आता दोन तीन तासाच्या नंतर आपला डायरेक्ट आता जेवायचा ठिकाण येणार आहे. आता इथून लोधा धाम मधून ते निघालेलो आहे आणि जरा स्लिपली रोड आहे हे बघा, थोडं डेलीच्या खालते आहे. आता आपण डायरेक्ट आता डायरेक्ट तिथे जेवायची इथे भेटूया, कुठे मधीत थांबणार ना तिकडे भेटूया. मग पहिला मी इथे थांबायची नाश्ता करायला, जे तुम्हाला समोर दिसत असेल मी दाखवतो झूम करून, ते सामने आहे ना तिथे ते दोन बायका चालत आहे. पहिला मी तिथे इथे आमचा असायचा नाश्ता, पण आता आता म्हणजे गेल्या वर्षापासून लोधा धामलाय. तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये बनत राहा, मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आम्ही कुठे स्टे करायची, काय काय करायची, कुठे कुठे. तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये बनत राहा. आता आपण थांबलेलो आहे इथे जरा आणि पाच मिनिटात इथून मग आपण पुढे जाणार.
आता आम्ही अशा जागेवर आहे का इथे तुम्हाला कुठलीच दुकानं भेटणार नाही. हे बघा इकडची ग्रीनरी खूप सुंदर आहे. आता अशा जागेवर आपण आहे का आपल्याला इथे कुठेच दुकान भेटणार आहे काय खायला पियायला. आणि अजून एक वस्तू सांगतो मी, जर तुम्हाला व्हिडिओमध्ये क्लिअरिटीचा काय थोडासा डिफरन्स वाटला ना तर समजून जा, मी माझ्या फोनमध्ये नाही काढत, पहिला पण बोललो मी दुसऱ्याचे आहे आणि त्याच्यामधून मी शेअरिटनी घेणार आहे आणि मग अपलोड करणार आहे, कारण माझ्या कॅमेराचा फॉग अजून गेला नाही. हे बघा इथे लांब लांबपर्यंत काय दुकान नाही, हॉटेल्स नाही, काहीच नाही इथे. आता स्टेवर पोचायला आपल्याला फक्त एक दीड तास आहे आणि इथून फक्त सरळ सरळ आहे, फक्त सरळ रोड. बघा तुम्ही किती मोठे मोठे आहेत. आता हे बनवलं का नाही, पहिला मी यायची ना ते ब्रिजच्या खालतून जायचे, आता वरतून जातो. आता आपण थोडे इथे थांबलो, पंधरा वीस मिनिटासाठी थांबलेलो आहे. थोडं पंधरा वीस मिनिट थांबणार, ब्रेक घेतलेला आहे, थोडा थांबणार आणि त्याच्यानंतर पुढे जाणार. हे बघा मित्रांनो, रोडच्या मधोमधी झाड बघा किती मोठं आहे. हे बघा इथे पूर्ण हायवे आहे हा, आणि हे झाड आहे इथे. हे बघा किती मोठं झाड आहे इथे. हे बघा झाडला कापलं ना काय नाही केलं, बघा तसंच आहे. आता आपण थोडं इथे विश्रांतीला थांबलो हायवेवर, थोडंसं इथे सँडल विंडल काढून थोडं बसलो, पाच दहा मिनिटं बसणार आणि त्याच्यानंतर मग इथून आपण निघून जाणार. आणि इथे एक बघा आपलं आपलं म्हणजे <laughs> त्यांचं ब्रँड स्टोअर पण खुललं. काय पहिला अगोदर नव्हतं, आता खूप डेव्हलप होत चाललेलं आहे इकडचं सर्व. इथे बघा आता ब्रँड स्टोअर पण आहे आणि पुढं पण बनत. आता इथे खूप हे होत चाललेलं आहे, डेव्हलप होत चाललेलं आहे. आणि सामने तिथे डोंगर. हे बघा मित्रांनो, तर तुम्हाला टॉपवर देऊल दिसत असेल, पहिले गाडीला जाऊ द्या. हे बघा हा माझ्या फोनने ना काढत आहे मी, तुम्हाला टॉपवर बघा तिथे देऊल दिसते. आयफोनने काढते तेव्हा एवढंच झूम होते, माझ्या फोनमध्ये अजून पाणी गेलेलं आहे, सामने तुम्हाला दिसत असेल तेवढे वरती आहे बघा तुम्ही. आणि आता आपण जाऊया पुढे. आता आपण इथे मॅगडीला थांबलेलो आहे. हे बघा आपली माणसं ते मॅगडीला थांबलेलो आहे, कारण इथे आम्हाला पुढे आता कुठेच हॉटेल भेटणार नाही. आता आम्हाला माहिती आहे पुढे कुठेच हॉटेल नाही आहे, कुठे पण नाही हॉटेल पुढे आम्हाला भेटणार आहे. त्याच्यासाठी एक एक नॉर्मली बर्गर खाऊन घेतो. मला माहिती आहे आता कमसे कम एक दीड तास आमचा जेवणाचा स्टे आहे. जर आता मी इथे नाही खाल्लं तर पुढे काहीच भेटणार नाही मला. ते तात्पुरती खातो का म्हणून भूक पण जाम लागलेली होती सर्वांना. तात्पुरती आता खातो. तर एक दीड तासाच्या नंतर आमचा जेवणाचा स्टे आहे, तर तेव्हापर्यंत भूक करायला लागेल. त्याच्यासाठी थोडंफार खाऊन घेतो, नंतर बघू काय भेटणार नाही भेटणार ते. मग आता डायरेक्ट आपण हे खाऊन जेवायला जाणार आहे. फायनली आपण आता जेवणाच्या स्टे कडे पोहोचलेलो आहे, पण खूपच लेट झाला आपल्याला जेवणाच्या स्टे कडे पोहोचलो. सामने देऊल आहे, तिथे आपला स्टे आहे आणि अराउंड ना तीन वाजलेले आहेत. खूप लेट झालं. बेसिकली दोन वाजेपर्यंत पोहोचतो, पण पाऊस एवढं जोरात पडतो ना इथे, खूप हैराण झालोय बघा.
पाऊस इतका जोरात पडतो ना, एवढा हैराण झालो ना पावसाच्या मुळे. पाऊस जेव्हा पडतो ना त्याच्यामुळे पावसाचे ना आपली जी चाल असते ना बेसिकली ती स्लो होते, कारण बॉक्स घातलेले असतात आपण, ते हेवी होतात आणि आपली चाल पण स्लो होते, चालायला पण भेटत नाही प्रॉपर. आता आपण जाऊया, चला आतमध्ये जाऊन जरा आणि थोडा विश्रांती आणि की आराम पण करूया. भेटतो तुम्हाला नंतर जेवणाचे. आता आपण इथे फायनली आपलं जेवण झालं, इथे थोडं आता रिलॅक्स करायचं आहे थोडं. त्याच्यानंतर एक दीड तासाच्या नंतर आपण थांबणार आहे चाय पियायला आणि त्याच्यानंतर एक दोन तासाच्या नंतर आपला स्टे येणार आहे. आता आपलं जेवण ते झालेलं आहे, आता इथून निघणार अर्धे एक तासामधून, पंधरा वीस म्हणजे पंधरा वीस मिनिटामधून इथून निघणार, थोडं रिलॅक्स होऊन ती मग डायरेक्ट जाणार चाय पियायला. चला आपला आता टाइम झाला इथून निघायचा आणि डायरेक्ट आता एक दीड तासाच्या नंतर आपण थांबणार आहे चहाचा ब्रेक घ्यायला. एक दीड तासाच्या नंतर आपण थांबू चहाचा ब्रेक घ्यायला आणि त्याच्यानंतर सीधा पडघाला जाणार आपण. आपला आता टेम्पो पण निघत आहे सीधा पडघ्याला. आणि खूप दिवसानंतर यानी की दोन दिवसानंतर आलेला आहे आपला बघा सन, यानी की आपली पॉझिटिव्हिटी. थोडंसं निंबर आलेलं आहे आणि आपला आता चाललेले आहेत सर्वजण मस्तपैकी फुल फॉर्म मध्ये. आणि आता आपण चला जाऊया पुढे. आणि निंबर आला तर मी खूप खुश आहे भाई, आपली पॉझिटिव्हिटी आहे निंबर आहे. फुल स्क्वॉड, होय फुल स्क्वॉड आपला चालत आहे. आणि हा जे टेम्पल इथे आम्ही थांबलेलो तो तुम्हाला मी आता दाखवलं जस्ट. याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे आयफोन मध्ये की याला ना तो टर्निंग कॅमेरा नाही, मला खूप कंटाळा आला याच्यामध्ये लॉगिंग करायला. आता काय करणार, माझे पण फोन मध्ये पाणी गेलेला, करू मी करू पण काय शकत नाही, की खूप कंटाळा आला याच्यामध्ये करायला. म्हणून टर्निंग कॅमेरा नाही, बंद करायला लागते मग परत चालू करायला लागते. आणि याच्या याच्यामध्ये काय आयफोन मध्ये तेवढी स्टेबिलिटी पण नाही जी माझ्या सॅमसंग फोन मध्ये आहे, एवढी स्टेबिलिटी नाही. पहिला मी इथे थांबायची नाश्ता करायला, जे तुम्हाला समोर दिसत असेल मी दाखवतो झूम करून, ते सामने आहे ना तिथे ते दोन बायका चालत आहे. पहिला मी तिथे इथे आमचा असायचा नाश्ता, पण आता आता म्हणजे गेल्या वर्षापासून लोधा थांबलाय. तुम्ही फक्त व्हिडिओ मध्ये बनत राहा, मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आम्ही कुठे स्टे करायची, काय काय करायची, कुठे कुठे. तुम्ही फक्त व्हिडिओ मध्ये बनत राहा. आता आपण थांबलेलो आहे इथे जरा आणि पाच मिनिटात इथून मग आपण पुढे जाणार. हे बघा मित्रांनो, पेट्रोल पंपची हालत बघा काय, इथे कुठला पण स्टार्टअप चालू होतं आणि बंद होऊन असंच पडलेलं असते. आणि आपलं बघा हे आहे, पहिला आम्ही इथे थांबायचो, आपले थांबायचो जेवायला.
संग्रीला रिसॉर्ट, इथे आमचा पहिला स्टे असायचा. आणि की दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस पर्यंत आम्ही इथेच असायचो जेवायला. ज्या रिसॉर्टमध्ये जे रेड रेड कलरचे चेअर आहेत ना, तिथे आम्ही म्हणजे बेसिकली तिथे बसायचे आम्ही जेवायला. हा तो संग्रीला रिसॉर्ट आहे, तिथे आम्ही बसायचे सर्व जेवायला. आणि आता आपण बसतो तो त्याच्या अराउंड पाच का किलोमीटर मागे आहेत वैष्णवी देवी. जे आता तुम्ही पाहिलं माझ्या व्हिडिओमध्ये, ते पाच किलोमीटर मागे आहेत. तिथून जेवलो आणि डायरेक्ट आता जाऊया मग आपण पुढे. हा ते रिसॉर्ट जिथे आम्ही पहिला बसायची जेवायला. तिथे बघा मित्रांनो, एक डोंगर कापलेला आहे तिथे सामने. तर तुम्हाला एक मूवी आठवत असेल, ज्या एक माणसाने आपल्या वाईफसाठी डोंगर हे केलेला, तोडलेला मधीतून रोडसाठी. मूवीचं नाव ते आता याद नाही मला सांगते सांगा, तुम्हाला माहित असेल तर कमेंटच करा. इथे बघा डोंगर तोडलेला आहे रोड बनवायला सरकारने. हे बघा हा डोंगर तोडलेला आहे. तीन तास झाले लगातार चालतच आहे. आता कुठे दहा पंधरा मिनिटं स्टे घ्यायला लागणारच, म्हणून तीन तास झाले लगातार चालत आहो. आणि इथे कुठे स्टेचं हेच ना भेटत. कुठलं नॉर्मल नॉर्मल कुठे शॉप पण दिसत नाही. एक टोल नाक्याकडे होतं पण तिथे नॉनव्हेज भेटतात, तर आम्ही तिथे जाऊ नाही शकत आहे. तर आता पुढे कुठे बघायला लागणार. आणि संध्याकाळ पण झालेलीच आहे. कमसे कम आठ वाजेपर्यंत आम्ही शायद पोहोचणार आहे, आठ साडेआठ. तर बघूया काय होते. आता साडेसात वाजलेले आहे. कधीपासून आम्ही बसायला शोधतो, तीन तास झाला लगातार चालतो. तिथे थोडं थांबलेलो दहा मिनिटं, पण आता एक तास झाला. फायनली इथे थोडं बसूया का म्हणून इथे काय आहे ते ना बसायला. इथे जरा रिलॅक्स करूया आपण. इथे जरा आपण आता बसूया. एक तास झाला कुठे बसायचं आता पता नाही. इथे आता ही जागा भेटलेली आहे थोडी, इथे जरा दहा पंधरा मिनिटं आपल्याला रिलॅक्स करायला लागणार आणि त्याच्यानंतर परत जायला लागणार. आता इथे पाच मिनिटं आपण थांबूया आणि पाच मिनिटाच्या नंतर आपण पण इथून निघून जाऊ. आता फायनली फायनली आता आपण सध्या पोहोचलेलो आहेत. हे बघा दोन आपले नुबडे, हे बघा आपला स्टे आहे. सकाळी साडेसहा सातला निघालेलो आणि आता वाजलेले आहेत, बरोबर वाजले रे साडे नऊ वाजले इथे स्टेवर पोहोचायला. हे बघा पहिला गेट तिथे सामने होता, ऑन रोडनी जायला मिळायचं, पण आता गेट इथे आलेला आहे. आता जस्ट आम्ही पोहोचलो सकाळपासून. हे बघा हा पण व्हिडिओ काढतो, हा पण माझ्याच सोबत चालत होता.
आणि आजचा मुश्किल आहे ना, इथे लाईटीची जरा कमतरता, म्हणजे लाईट.
आता जस्ट पोहोचलेला आहे इथे. आणि वर्षी इथे लाईट पण गेलेली आहे. चार्ज चार्ज ते करायला आहेच ना, तर कसं कसं ऍडजस्ट करायला लागेल आम्हाला. आणि इथे आता इश्यू आहे लाईटचा, का म्हणून इथे लाईट बीट काहीच नाही. हा आपला टेम्पो इथे, इथे आता इश्यू आहे आपला लाईटचा, लाईट नाही, चार्जिंग करायला काहीच नाही. आता कसा ब्लॉग एडिट ऍड करायचा आणि आपलं अपलोड कसं करायचं ते थोडं रिस्की आहे. इथे आता आपण जस्ट पोहोचलेलो आहे. हे बघा ब्लॉग कसा ऍड करायचा ते जाम रिस्की आहे. आता त्याला आपण आतमध्ये जाऊया. आणि जागेचं नाव याला बोलतात वैष्णवी देवी टेम्पल. हा बघा इथे लाईट दाखवतोय, पण जिथे आम्ही स्टे करतो, यानी की आतमधून थोडं लेफ्टला जाऊन तिथे स्टे करतो, तिथे बिलकुलच लाईट नाही आहे. आता थोडं इथे बसायला लागेल थोडं पाच दहा मिनिटं. इथे शिडीवर पण हे बघा, शिडीवर इथे चालायचं मन नाही करत, एवढे पाय भरलेले आहेत. हा बघा आमचा एक ब्लॉगर बघा कसे चालतंय. म्हणून बारा तास शिकून जास्ती झालेलं आहे आम्हाला चालत. आणि इकडं जसं काय गुफा काय म्हणतात, लॉक आहे ना, ते दाखवलं असेल तुम्हाला आतमध्ये जाऊनशी. तर आमच्या बॅगा पण बघा इथेच आहे, आतमध्ये घेऊन जायचं तर ते मोठं प्रॉब्लेम आहे. हे बघा, पहिला आम्ही इथे राहायची, आता आपल्याला खालती जायचं आहे, दुसरं मगजमारी आहे. एवढ्या बॅगा घेऊन जायचं आहे खालती, दुसरं मगजमारी. आता फायनली झोपायचा टाइम झाला आपला. इथे सर्व आता झोपत आहे आणि मी इथे जरा एडिटिंग ॲड करायची आहे. हा बघा अजून एक ब्लॉगर आपला एडिटिंग करतो व्हिडिओ. आणि मी आता हे बघा व्हॉट्सअपवर व्हिडिओ घेतो, श्रेयच्या फोनमध्ये काढलेले. आणि आपली इथे एडिटिंग पण चालू आहे, मी दाखवतो मी. हे बघा एडिटिंग पण चालू आहे इथे, हे बघा. आणि हा पण इथे बघा, याचा पण तोच सीन चालू आहे फाईल ट्रान्सफरचा. हा बघा, आता आपली झोपायची वेळ झालेली आहे. आता नॉर्मली व्हिडिओ एडिटिंग करणार आणि झोपणार. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये, त्याच्यासाठी बाय बाय. जय श्रीराम, जय शिवराय, omsairam.
omsairam.